आज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे जालना शहरामध्ये शांतता महारॅलीचे आयोजन सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले या महारॅलीमध्ये जालना जिल्ह्यासह शहरातील लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते जरांगे पाटील यांना पाठिंबा पाटी देत घोषणा करत संपूर्ण शहर दनानून सोडले याप्रसंगी एक जरांगे पाटील महारॅलीमध्ये आढळून आले ते म्हणजे डुप्लिकेट जरांगे पाटील यांचे खरे नाव रमेश जाधव असून ते अंतरवली सराठी या गावकुसातील आहेत यावेळी त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे की मी मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा हुबेहूब हुप जरी दिसत असले असल्याने माझे भाग्य आहे कारण त्यांचं रंग व रूप मला लाभलं आहे त्यामुळे सर्वत्र लोक मला माझ्या खऱ्या नावाने न ओळखता त्यांच्याच नावाने ओळखतात ओळखत आहेत कुठेही गेले तरी मला जरांगे पाटील या नावाने हाक देतात व आदर सन्मान देतात याचा मला अभिमान आहे पाटील पाटलाच्या तालुक्यातला माझं आंदोलन ठिकाणापासून सुद्धा गाव जवळ आहे परंतु आता ज्या आंदोलनाला वेगळ्या पद्धतीचं राजकीय वळण लागण्याचं दिसतंय आहे तर आज तरुणामध्ये जे तरुणामध्ये जे भावना पुढं आलेल्या आहेत की जातीचं वळण जा राजकारणी लोकांना लावण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि आरक्षणाचा मुद्दा आहे की मराठा समाजाचा आज तटस्थ म्हणणं नाही की आरक्षण भेटावं तर ओबीसी मधूनच मिळावं ओबीसी शिवाय आरक्षण स्वीकारायला आज समाजसुद्धा तयार नाही आहे तुम्ही त्याच्यासारखे दिसता उभयोग दिसता लोक तुमच्याकडे कसे बघतात माझ्याकडे मी माझं स्वतःचं नाव विसरलो आहे की मी आज रमेश जाधव माझं नाव आहे परंतु आज परिसरातच का अखंड महाराष्ट्रामध्ये कुठंही गेलं तर मला पाटील म्हणून बोलावलं जाते चरंगी पाटलाचं लूक मला भेटला आहे चेहरा मला मिळाला आहे हे मी माझं स्वतःला मी भाग्यवान समजतो काय नाव तुमचं माझं मूळ नाव रमेश नामदेवराव जाधव राहणार साखळगाव तालुका घनसावंगी